असे काही शिल्प पाहिल्यावर आजही आपल्याला प्रश्न पडतो की हे तयार कसे होत असतील. तर नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तर इथे तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहतायत काही मूर्ती आहेत, इथे काही साचे आहेत. तर आपण इथे कुठे आलेलो आहोत तुम्हाला वाटत असेल तर शिल्पकार, शिल्पकला ही एक कला आहे, एक प्रतिभा आहे आणि ती कशी केली जाते, हे कसे मूर्ती किंवा शिल्प तयार होतात आज मी खास तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण आहोत जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी आणि ओतूर येथे असलेलं यतिन आर्ट्स प्रत्येक प्रकारची शिल्पकला येथे बनवली जाते. मी आज येथे आपण त्यांचा हा कारखाना आहे, इथे प्रत्येक प्रकारचा साचा असेल, अगदी माती तयार करण्यापासून तर मोठमोठ्या प्रकारची जी शिल्प आहेत ती इथे बनवले जातात. तुम्ही जर जुन्नर ची वेस पाहिली असेल, नारायणगावमध्ये गेलं असाल तर तिथलं जो शिवाजी महाराजांचा stachu आहे तो तुम्ही पाहिला असेल, ramojifilmcity मधले अनेक अशी शिल्प पाहिली असतील, तर त्यांना मी आज तुम्हाला भेटवणार आहे. चला तर मग माझ्याबरोबर खास त्यांना भेटण्यासाठी आणि ही जी सर्व कला आहे याविषयी जाणून घेण्यासाठी.
आपल्या जुन्नर तालुक्यातील सुपुत्र यतीन शेटे यांची ही कला आणि विविध प्रकारे जी शिल्प तयार केली जातात ही यांच्याकडे होतात. 20 वर्षाचा प्रदीर्घ कामाचा अनुभव, नॅशनल व इंटरनॅशनल यांनी कामं केलेली आहेत, हे आपण जाणून घेऊ.
येथे तुम्ही पाहताय काही मूर्त्या बनलेल्या आहेत, काही साचे तयार होत आहेत. हा आहे कारखाना की जिथे अनेक शिल्प तयार होतात, अनेक कामे चालू असतात आणि हा शिल्पकार नेमकं कशा कशा प्रकारे अनेक शिल्प तयार करतो. मग ती अनेक प्रकारची शिल्पकला की जी भित्तिशिल्प असतील, चेहऱ्याची शिल्प असतील, मोठमोठे stachu असतील, ते कसे बनले जातात, काय बनले जातात हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहताय हा पूर्ण हा कारखाना आहे आणि इथे या सगळ्या गोष्टी आपण इथे जाणून घेणार आहोत. ते शिवाजी महाराजांचं मस्त असं बसलेलं एक शिल्प आहे, ते तुम्ही पाहताय. त्याला नेमकं काय लागतं काय नाही अनेकदा आपल्याला उत्सुकता असते. इथे तुम्ही साचे पाहतात जुन्नर तालुक्यातील आणि अनेक असे नॅशनल इंटरनॅशनल कामांचे अनुभव त्यांना आहेत. त्यांना आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
तर आज आपण आलेलो आहोत यतिन आर्ट्स येथे आणि ते सर आहेत आपल्याबरोबर, त्यांचं कामही सुरू आहे, त्याबरोबरच आपण त्यांच्याशी गप्पाही मारणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार मॅडम.
तुमचं आता कामामध्ये आम्ही थोड्याशा गप्पाही मारतोय, आम्हाला नाही का थोडीशी माहिती द्या याच्याबद्दल आणि सर्वप्रथम तुम्ही तुमची ओळख आमच्या सर्वांसाठी करून द्या.
प्रथमतः तुमचं स्वागत, आपल्या कार्यशाळेवर आले तुम्ही. माझं नाव यतीन रामचंद्र शेटे. मी मूळ गावचा ओतूर हे माझं गाव मूळ, आणि शिल्पकला हे मी भारती विद्यापीठमधून वगैरे शिक्षण घेतलेलं आहे याचं पूर्ण.
हां हां. तर हे कसं असतं, काय असतं? आता इथे सगळ्यांना भुरळ पडलेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आपण ज्यावेळेस जुन्नरला प्रवेश करतो ती एवढी मोठी वेस की जी प्रत्येकाला भुरळ पाडते, त्याच्या अनेक व्हिडिओज काढले जातात, ती तुम्ही तयार केलेली आहे, अनेकांना हे माहितीही नसेल. त्याचबरोबर नारंगावचं जी वेस आहे तिथेही मोठा शिवाजी महाराजांचा जो stachu आहे तो सरांनीच बनवलेला आहे. सर, या पलीकडे तुमची अनेक शिल्प तुम्ही तयार केलेली आहेत, तर त्याविषयी माहिती.
प्रथमतः 2011मध्ये मी ओतूर या ठिकाणी माझं शिल्पकलेचं काम चालू करण्यासाठी इथं आलो.
हां हां
त्यात प्रथम आपल्याला आपले चैतन्य महाराज, तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांचं शिल्प करण्याची संधी मला मिळाली.
हां हां. म्हणजे जे आपण जी वेस आहे रोकड वेसच्या बाजूला, हां हां
हां हां, कपलदिकेश्वरी जाताना जी वेस लागते त्या वेशीवरती जे शिल्प आहे म्हणजे हां, ते प्रथम मला करण्याची संधी ओतूरमधून मिळाली आणि चांगली संधी होती, तर त्याचं मी काम पूर्ण केलं, ते छान वाटलं.
हां, ते तुम्हीच तयार केलंय. हां हां हां, तेही खूप छान असं ती मूर्त आहे.
त्यानंतर अनेक असे शिल्प जुने जे आपल्या नगरवेस असेल किंवा रोकड वेस असेल, ही याला पाश्चिमात्य अतिशय जुना इतिहास आहे.
हं, हं. हो हो.
परंतु त्या वेशींचं जेव्हा पुनर्वसन आपण केलं तर त्याच्यामध्ये मी सुरुवातीला आपल्या लॉकडाऊनच्या काळामध्ये मेहनतीने ते काम नूतनीकरण केलं आणि त्याला एक चांगलं रूप आलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हां.
लोक कौतुक करतात खूप असं.
तर आता अनेकांना जाणून हे घ्यायला आवडेल की याचे प्रकार किती असतात, त्याचबरोबर याची जी माती असेल किंवा फायबरमध्ये करता किंवा त्याचे साचे, त्याच्याविषयी मला जाणून घ्यायचं आहे.
प्रथमतः ताई आपण हे काम थोडं बाजूला ठेवतो मी आणि आपण थोडं बसून बोलू शिल्पकलेविषयी आणि त्याच्या अनेक माध्यमातून आपण चर्चा करूया.
हां हां. चालेल चालेल, आवडेल आपल्याला की छान यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती जाणून घ्यायला. तर सर आता खास आपल्याबरोबर गप्पाही मारणार आहेत. तर सर, शिल्पकला हे वेगळं क्षेत्र आहे, म्हणजे इतर आपण पाहतो आर्ट्स, कॉमर्स, सायन्स वगैरे ते करतात, पण हे अगदी कलेमध्ये तुम्हाला कसा रस वाटला किंवा त्यामध्ये तुम्ही कशी सुरुवात केली आणि त्यातल्या त्यात ओतूरमध्ये हा कारखाना कसा सुरू केला?
शाळेपासूनच चित्रकला, माझे वडील स्वतः ड्रॉइंग टीचर होते, कला शिक्षक.
हां.
आणि त्यानंतर खूप काही शिकायचं आहे आणि कुठंतरी प्रावीण्य मिळालं पाहिजे हे सुरुवातीपासून थोडं ध्येय होतं.
हं, हं.
म्हणजे एक लक्षात आलं की शैक्षणिकदृष्ट्या आपण थोडंसं पुढं जाऊ शकत नाही, तर म्हणजे अभ्यासातच खूप पुढं जाण्यापेक्षा मग कलेत जर आपल्याला जास्त इंटरेस्ट आहे किंवा तर मग आपण त्याच्यातच का नाही आयुष्यभर काम करायचं.
हां, हां. एक वेगळ्या प्रकारची कला.
हां, मग आपल्याला हे करता येईल का हे स्वतःला आपण प्रश्न विचारले आणि हे करायचं ठरवलं.
हां, हां. हां.
मग त्यामध्ये आमच्या वडिलांचं खूप चांगलं सहकार्य किंवा आम्हाला
प्रोत्साहन मिळालं.
गायडन्स मिळाला.
हां.
त्याच्यामध्ये
आणि हे ओतूरमध्येच तुम्ही का सुरुवात केली?
सुरुवातीला शिक्षण माझं इथंच ATD art teacher diploma हा 2 वर्षाचा कोर्स होता.
हां, हां.
साधारणतः 98 ते 2000मध्ये माझा ATD art teacher diploma हा पूर्ण केला 99 2 वर्षामध्ये.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर GD art शिल्पकला हा 4 वर्षाचा डिप्लोमा विथ ग्रॅज्युएशन येते, तर ते पूर्ण केलं मी भारती विद्यापीठमध्ये.
हां, हां. म्हणजे पुण्यात जाऊन.
हां, भारती विद्यापीठमध्ये पुण्यामध्ये कंप्लीट केलं आणि sir J J school of आर्टमधून pass out, आमचं केंद्रच sir J J school of art होतं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये शिक्षण पूर्ण करण्याचा प्रयत्न ठेवला आणि लास्टचं जे आमचं पोस्ट ग्रॅज्युएशन जे असतं की DPEd, diploma in art education, ते 1 वर्षाचं असतं, ते पूर्ण केलं.
हं, हं, हं. हां, हां.
त्या माध्यमातून समजा कुठल्याही कॉलेजवरती आपल्याला सर्व्हिसला किंवा सर्व्हिस करायची नव्हती, व्यवसाय करायचा होता, फक्त त्या क्षेत्रामध्ये कुठं आपल्याला शिक्षण आपलं राहिलं नाही पाहिजे ह्या दृष्टीने मी ते पहिलं पूर्ण केलं.
हं, हं, हं. एक व्यवसाय सुरू करायचा होता. हं. पण हे खूप वेगळेपण आहे, म्हणजे भव्य दिव्य तर आहे, वेगवेगळ्या प्रकारचं आहे आणि प्रत्येकाला भुरळ पडेल अशी ही शिल्प आहेत. मग कशा प्रकारे तुम्ही ते सगळं डेव्हलप करता?
पहिल्यापासूनच कॉलेजला असल्यापासून ॲक्च्युली तुम्हाला सांगतो, हे जे शिल्पकलेचं माध्यम आहे, मेन माध्यम आहे माती.
हं, हं. हां, हां.
म्हणजे कुठलंही शिल्प हे मातीत बनवलं जातं. आम्हाला फोटो किंवा समोर मॉडेल असेल किंवा जे काय रेफरन्स असेल त्या रेफरन्सनुसार आम्ही त्याचं म्हणजे इमॅजिन केलं जातं.
हं, हं, हं. हां, हां.
इमॅजिन करून ते शिल्प घडवण्याचा प्रयत्न होतो आणि समोरच्याला त्याच्यातून आपण आनंद देतो किंवा त्याला जे परिपूर्ण पाहिजे ते पूर्ण करून देण्याचा प्रयत्न असतो.
हं, हं, हं.
त्याच्या मनातलं आपण शिल्पामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतो.
हां, हां. मग याच्या आधी साचे होतात की मातीपासून डायरेक्ट केलं जातं?
मग मातीचं केलं की त्याच्यावरती POP किंवा रबर किंवा अनेक प्रकारचे माध्यम आहेत अशी की त्याच्यातून साचा तयार केला जातो.
हं. हां, हां. हं, हं. मग त्याचे मोल्ड तयार होतात. हां, हां.
ते कौशल्य साचे अनेक प्रकारचे असतात. ते काय साचे तयार केले की मग ज्या माध्यमात पाहिजे त्या माध्यमात आपण समोरच्या पार्टीला किंवा समोरच्या ग्राहकाला देतो.
हां, हां. पण आता जे नारंगावचं शिल्प आहे की तिथे प्रत्येकजण येऊन महाराजांना मुजरा करतं, म्हणजे तुम्हाला कसं वाटतं की हे आपण बनवलेलं आहे?
हां, सुरुवातीला म्हणजे बाबू पाटे सरपंच त्यांनी ही खूप मोठी संधी मला दिली आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार त्यांनी थोडा विश्वास दिला आणि 40 ते 41 दिवसामध्ये ती मूर्ती पूर्ण केली मी फक्त ओतूरमध्ये राहून.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं. फक्त? अरे वाह! हां, हां, हां.
आणि कुठलंही काम करताना मी स्वतःला पहिल्यांदा स्वतःला विचारतो की हे आपल्याला आपल्याला होणार आहे का,
होणार आहे का? हं, हं.
तर ते चॅलेंज घेतलं आणि 45 दिवसामध्ये ते काम केलं, पूर्ण केलं.
हं, हं, हं.
ते फायबरमध्ये आहे आणि चांगलं नाव लौकिक मिळालं आणि त्याच्यापासून प्रसिद्धी भरपूर मिळाली.
हं, हं. मग त्याचे कलर जे असतात किंवा काय, म्हणजे आम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि अनेक असे स्टुडंट असतील की जे हे कला शिकत असतील किंवा त्यांना शिकायचंही असेल, तर त्याबद्दल काय सांगाल?
कलेमध्ये मुलांना सुरुवातीपासूनच आपण थोडं लक्ष दिलं तर मुलं मातीत काम करतात, घरामध्ये पेपरवरती ड्रॉइंग करतात.
हं, हं.
तर हे पालकांनी थोडं बारकाईने जर पाहिलं तर जेव्हा मी शिल्पकलेला ॲडमिशन घेतलं त्याच वेळेस काही थोर लोकांचे विचार माझ्या मनात होते की तुम्ही कुठलंही काम पहिल्यांदा करत नाहीत, ते काम तुम्ही कधीतरी त्याचे पहिली पायरी दुसरी पायरी केलेली असते आणि त्या योगातून तुम्हाला तो योग आलेला असतो, तुम्ही ते त्या कॉन्फिडन्सनीच केलं पाहिजे.
हं, हं. केलेलं असतं. हं, हं.
मग मातीकाम करताना तो जो कॉन्फिडन्स आहे तर सुरुवातीला केलेलं पोर्ट्रेट आजही मला ते गुरुचं स्थान आहे.
हं, हं, हं.
म्हणजे आजही ते पोर्ट्रेट मला शिकवतं की काम कसं केलं पाहिजे आणि ते उच्च दर्जाचं काम झालं होतं.
हं, हं, हं. हां, हां, हां. आणि तुम्ही ramojifilmcity मध्ये सुद्धा काम केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अनेक भारतीय विद्यापीठमध्ये सुद्धा कामं केली, एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट झालो आणि प्राईज पण मिळाले.
हं, हं, हं.
बॉम्बे आर्ट सोसायटी असेल, साऊथ झोन असेल, अशा ठिकाणी त्या माध्यमातून असे कॉन्टॅक्ट झाले की ramojifilmcityतून आपल्याला असं कॉल वगैरे आला की तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या आणि बघा.
अरे वाह! हां. हां, हां, हां. हं, हं.
तर मी तिथं ॲक्च्युली छोटे छोटे मॉडेल बनवण्याच्या माध्यमातून गेलो होतो. त्यांना छोटे छोटे की मॉडेल्स वगैरे करायचे होते, जे मॉडेल्स किंवा नवीन प्रोजेक्ट तयार होतात तर ते.
हां, हां. हं, हं, हं.
तर मी सुरुवातीला ते 3 महिने केलं. त्याच्यानंतर माझा उत्साह असा होता की मला मोठे मोठे शिल्प करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट, म्हणजे मी लगेच चालू होतं माझं.
इंटरेस्ट. हां, हां.
एखादी ऑर्डर कोणी म्हटलं की 20 फुटाचं हे करायचं आहे की माझं उत्साह वाढतो आणि त्याला काय करता येईल ते असं.
हां, हां. हां, हां. म्हणजे भव्य दिव्य करावं असं वाटतं.
मग मी ते डायरेक्टर लोकांना बी बोललो की मला जरा मोठं काम असेल तर द्या, मी आणखीन चांगल्या पद्धतीने करील मी.
हां, हां.
आणि अशा पद्धतीने तिथं खूप सारी कामं केली.
हं, हं.
अनेक हॉलिवूड स्टार आहेत, जसं चार्ली चॅपलिन, स्पायडरमॅन, सुपरमॅन,
हां, हां, हां.
अशा प्रकारचे अनेक जे आहेत 14 एक कॅरेक्टर आपण तिथं केले होते. ते आजही सर्व लोकांना उत्साह म्हणजे तिथं जातात लोक, फोटो काढतात.
अरे वा, आहेत तिथे.
तिथं केलेले सर्व पुतळे हॉलिवूड मूवी मॅजिकमध्ये जे आहेत ते सर्व मीच काम केलेलं आहे.
हं, हं, हं. म्हणजे ramojifilmcity मध्ये ज्यावेळेस आपण पाहायला जातो, पण तो करणारा कलाकार, शिल्पकार हा आपल्या जुन्नर तालुक्यातला आहे, ही आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. आणि अगदी कोणत्याही प्रकारचा खूप मोठा इगो वगैरे न ठेवता सरांनी खूप छान सरळ मस्त गप्पा आपल्याशी मारल्या, खूप छान अशी माहिती दिली. तर सर, तुम्ही सर्वांसाठी एक चांगला संदेश किंवा काय सांगू शकाल आपल्या जुन्नर तालुक्यातील सगळ्या प्रेक्षकांसाठी?
हां, थोडंसं सांगायचं झालं तर सर्वप्रथम ramojifilmcityत काम करताना माझं थोडं टार्गेट होतं की आपण एक 2-2.5 वर्ष काम करू जास्तीत जास्त, आपल्याला पुढं जाऊन आपलं स्वतःचं काहीतरी करायचं.
हं, हं. हां, हां.
परंतु प्रोजेक्ट आम्ही 4-4.5 वर्ष कंप्लीट केला मूवी मॅजिक, आणि त्याच्यानंतर तिथला मेंटेनन्स आणि बऱ्याचशा गोष्टी फिल्म सिटीच्या माध्यमातून त्यांना भरपूर सहकार्य केलं.
हं, हं. हं, हं.
2 वर्ष आणखीन राहिलो आणि मग एक दिवस ठरवलं की नाही, आपण ठरवल्याप्रमाणे करत नाही आहे.
हां, हां.
तर 6-7 वर्ष पूर्ण झाले आणि मी असा एक दिवस निर्णय घेतला की आपल्याला रिझाईन करायचं. आणि त्या माध्यमातून मी रिझाईन केलं, ठरवलं.
हं, हं.
सुरुवातीला 1 वर्ष तिथं राहिलो. सुरुवातीला बाहेरची कामं बघितली, क्लायंटकडं जाणं कसं आहे, काय कसं आहे ते शिकलो.
हं, हं, हं.
आणि मग ओतूरमध्ये 2011ला आलो.
ओके.
ओतूरमध्ये येण्याचं कारण सर्वात महत्त्वाचं आपलं कुटुंब, त्यात आईवडील असेल, मुलं असतील, हे सर्व एका एका ठिकाणी यावेत.
हां, हां. हं, हं, हं.
आपण नेहमीच बाहेर आहे.
हां, हां.
मी साधारण 15 एक वर्ष बाहेर राहिलो.
अरे बापरे!
हां, मग इथं आलो, ओतूरमध्ये चांगली कामं केली आणि इथं आल्यानंतर एक चांगली संधी पण मिळाली, भरपूर चांगली कामं केली अनेक प्रकारची.
हां. हं, हं, हं. हो, हो. म्हणजे आपल्या मातीत राहून हे जे मातीतलं काम आहे, ही जी शिल्पकला आहे, ते आपल्याच मातीतल्या लोकांना खास करून दिली तर ते जास्तीत जास्त छान होईल असंही तुम्हाला वाटलं.
हो, आणि ओतूर हे ठिकाण असं आहे की अनेक कलाकार असतील, लेखक आहेत, साहित्यिक आहेत आणि अतिशय दिग्गज लोक आहेत, अवचट सरांसारखे किंवा अशी लोकं इथं होऊन गेल्यानंतर असं वाटतं की आपण परत बाहेर जाण्यापेक्षा ओतूरमध्ये जर गेलं तर आपल्यानंतर कमीत कमीत पुढच्या विद्यार्थ्यांना, पुढच्या मुलांना ओतूरमध्ये काय करू शकतो आपण आणि आपल्या तालुक्यात सुद्धा करू शकतो, हे करण्याची थोडी जिद्द ठेवली.
हं, हं. हो. हं, हं, हं. हं, हं, हं. हां, हां. त्याचा एक हं, हं.
तकलीफ झाली, परंतु आपण आज थोडं सेटल आहोत.
हां, हां. सेटल म्हणण्यापेक्षा सर एक तुम्ही आदर्श आहात. जुन्नर तालुक्याचं एक असं नाव तुम्ही तुमचं स्वतःचं केलेलं आहे की आज कुणीही ती शिल्प पाहून यतीन आर्ट्सचं नाव घेतलं जातं. तर आज खास आमच्या चॅनलसाठी तुम्ही खूप छान वेळ दिला, एक महत्त्वाची वेळ आणि खूप अशी महत्त्वाची माहिती सरांकडून मिळाली, त्यासाठी आमच्या चॅनलकडून तुमचे मनापासून आभारी आहे.
नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.
तर आज आपण आलेलो होतो यतिन आर्ट्स यांचा जो कारखाना आहे, इथे इतके छान छान शिल्प तयार केली जातात या ठिकाणी. जर अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि अशा छान छान जर तुम्हाला stachu बनवायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की ऑर्डर करा. धन्यवाद.